ती वाढवण्यामध्ये शिवाजी विद्यापीठाचा सुद्धा खूप मोठा रोल आहे. Maharashtra
नमस्कार, तुम्हाला कुठल्या विषयात ही पदवी मिळालेली आहे आणि कुठली मिळालेली?
नमस्कार, मला PhD in pharmacy या विषयामध्ये आत्ता पदवी मिळालेली आहे. 61व्या पदवीदान समारंभात राष्ट्रपती तसेच शिक्षण मंत्री, कुलगुरू हे सर्वजण उपस्थित होते आणि या सर्वांच्या उपस्थितीत अतिशय नयनरम्य अशा वातावरणात या ठिकाणी आता पदवीदान समारंभ पार पडत आहे.
शिवाजी विद्यापीठाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत?
अतिशय वाखाणण्याजोगं, विद्यार्थ्यांना उत्कृष्ट अशा फॅसिलिटीज दिल्या जातात आणि विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास या माध्यमातून होतोय आणि आम्हाला शिवाजी विद्यापीठाची पदवी मिळते हा आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे.
जिल्हा प्रशासनातील इतर सर्व अधिकारी, महापालिका.
तुम्ही कुठली डिग्री घ्यायला आलाय?
हेच की बीकॉमची.
बीकॉमची.
बीकॉम.
हां, कुठल्या गावातून आलाय?
ढवळी, मिरज तालुका.
मिरज तालुका. कुठल्या विषयात घेतली डिग्री?
मी IM मध्ये घेतलं, इंडस्ट्रियल मॅनेजमेंट.
बरं, शिवाजी विद्यापीठाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे?
हे विद्यापीठ चांगलं आहे, कॅम्पस भारी आहे.
चांगला आहे ना?
इथं आम्ही ॲडमिशन घेऊ असं वाटलं आहे आम्हाला, पण आता झाले डिग्री आमची.
बरं बरं, ओके.
चालेल, thank you.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्याला आज कुठल्या विषयात PhD मिळालेली आहे?
मला मेकॅनिकल इंजिनिअरिंग या विभागामध्ये PhD प्राप्त झालेली आहे.
बरं, आपण कुठल्या कॉलेजमध्ये शिकला होता?
मी गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज कराड इथं माझं रिसर्च सेंटर होतं. शिवाजी विद्यापीठातून डिग्री प्राप्त झाली सध्या.
आपल्याला PhD मिळालेली आहे शिवाजी विद्यापीठातर्फे, तर शिवाजी विद्यापीठाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
शिवाजी विद्यापीठ अतिशय चांगलं विद्यापीठ आहे.
मग तुम्हाला रिसर्च करण्यासाठी शिवाजी विद्यापीठ म्हणजे संशोधनासाठी काय काय सुविधा देते आणि त्या पुरेशा आहेत त्या?
शिवाजी विद्यापीठामध्ये लायब्ररी फॅसिलिटी आहे. शिवाजी विद्यापीठाची लायब्ररी फॅसिलिटी जर गरज असेल तर विद्यार्थी त्याचा वापर करतात. शिवाजी विद्यापीठामध्ये अनेक लॅबोरेटरीज आहेत. त्या लॅबोरेटरीमध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी टेस्टिंग वगैरे करतात. मी सुद्धा माझ्या प्रोजेक्टला जे लागणार टेस्टिंग होतं ते टेस्टिंग मी शिवाजी विद्यापीठामध्ये केलेलं आहे. त्यामध्ये मायक्रो जे काय फ्लुइडमधलं जे कंटेंट होतं पार्टिकल्सचं, त्याची साईज आणि हे मी शिवाजी विद्यापीठामध्येच रिसर्च फॅसिलिटी फिजिक्स लॅबमध्ये केलेले आहे.
म्हणजे शिवाजी विद्यापीठ हे संशोधनासाठी उपयुक्त असं विद्यापीठ आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
शिवाजी विद्यापीठ हे संशोधनासाठी अतिशय उपयुक्त आहे. मार्गदर्शक हे चांगले आहेत. मार्गदर्शक हे तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शक करतात. स्पेशली माझे जे गाईड होते ते IISc बेंगलोरमधून पासआउट असल्यामुळं त्यांचा जो मार्गदर्शनाचा जो अनुभव होता तो अतिशय मोठा होता आणि त्याचा मला अतिशय फायदा झाला.
Thank you.
Thank you.
नमस्कार, तुम्ही कुठल्या विषयात मिळवली डिग्री?
कुठल्या विषयात?
हां, BA.
BA.
बरोबर, त्याला स्पेशलायझेशन आहे काय?
हां, अर्थशास्त्र.
अर्थशास्त्र. युनिव्हर्सिटीचं शिकलाय काय कुठल्या कॉलेजमध्ये?
नाही, शाहू कॉलेज, राजेश छत्रपती शाहू कॉलेज.
शाहू कॉलेज. बरं, शिवाजी विद्यापीठाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
शिवाजी विद्यापीठाबद्दल जर प्रतिक्रिया सांगायच्या झाल्या तर इथं मी पहिला कॅम्पसाठी आलेलो. त्यावेळेपासून शिवाजी विद्यापीठाची ओळख आहे आपली आणि शिवाजी विद्यापीठची. शिवाजी विद्यापीठमध्ये सर्व प्रकारचं शिक्षण चांगल्या पद्धतीचं दिलं जातं.